आकाश आणि वसुंधराच्या समोर येऊन ठाकणार वसुंधराचा भूतकाळ. गणेशोत्सवाच्या या उत्सवात लागणार शार्दूलची नजर. पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये रोजच हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतो. हल्लीच आपल्याला बघायला मिळालं की आकाश आणि वसुंधराचं नातं एक नवीन वळण घेतंय आणि वसुंधरावर आलेल्या संकटाला आकाशने दूर लावलं. एवढंच नाही तर तिच्यावर विश्वास सुद्धा ठेवला. आणि यानंतरच आता गणेशोत्सवाचा एक नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की गणरायाच्या या उत्सवात सगळे रंगलेले आहेत. सगळे गणरायाच्या या आनंदात आनंद साजरा करत आहेत. आणि अशातच विसर्जनाच्या वेळी होतं असं काही की वसुंधराची नजर पडते शार्दूलवर सुद्धा. हो, वसुंधरा आपल्या पूर्ण परिवारासोबत गणरायाच्या आनंदात धुंद आहे. तर वसुंधरा आणि आकाशमध्ये जवळीक बघायला मिळत आहे. तर तिथेच दुसरीकडे शार्दूल सुद्धा या उत्सवात सामील झालेला आहे आणि त्याच्यावर वसुंधराची नजर पडते. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की वसुंधरा आणि आकाशच्या या सुखी संसाराला शार्दूलची नजर लागणार का? वसुंधरा आणि आकाश समोर तिचा भूतकाळ होऊन शार्दूलची एंट्री होणार का? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.